जय श्रीराम. आपणा सर्वांचं आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपणा सर्वांना श्रावण महिना द्वितीय सोमवार तसेच पूर्ण श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा मंडळी. आपणा सर्वांच्या हातून शिवोपासना घडावी, जास्तीत जास्त शिवकृपा आपल्या कुटुंबावर राहून सर्वांना दीर्घायुष्य, आरोग्य, धनधान्य समृद्धी लाभावी या शुभेच्छांसह मंडळी आज आपण शिवामूठ या विषयाबद्दलची माहिती पाहतोय. आपल्याकडे सुवासिनी स्त्रिया शिवामूठ शिवलिंगावर वाहण्याची पद्धत आहे मंडळी. आपण पाहिलं तर मंडळी आपल्याकडे महिला काय करतात, सोमवारी उपवास करतात. धान्य फराळ वगैरे केला तरी चालतो मंडळी. आणि उपवास करून स्नान करून तांदूळ, सुपारी, गंध, पांढरी फुले, दोन बेलाची पाने महादेवाला वाहून पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत व तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा, ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे तीन वेळा म्हणून तांदूळ महादेवावर व्हावेत. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार आलाच तर सातू शिवामुठीसाठी घ्यावेत. दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी स्नान करून महादेवाला बेल वाहून उपवास सोडावा. धान्य निवडून स्वच्छ धुवून वाळवून मग महादेवाला व्हावे. काही काही ठिकाणी महिला बाराही महिने दर श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहतात. प्रत्येक सोमवारी सुद्धा बारा महिने शिवामूठ वाहण्याची काही ठिकाणी पद्धत आहे. परंतु कमीत कमी आपण सर्व सुवासिनी या श्रावणी सोमवारी तरी प्रत्येकजण आपण वरील प्रमाणे वाक्य वापरून शिवामूठ व्हावी, म्हणजे जेणेकरून आपल्या घरातील कलह भाव निघून जाऊन एकत्रितपणा, एकीचं बळ वाढतं. शिवाय दुसरी गोष्ट, आपल्या सर्वांना दीर्घायुष्य, आरोग्य, शांतता, समाधान लाभण्यासाठी ही शिवामूठ शिवलिंगावर वाहिली जाते. मंडळी, आपल्या सर्वांना या श्रावण महिन्याच्या शिवमय शुभेच्छा. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपण सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करा. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.